आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
भारतीय संविधानिक युगातील बहुजन दीन दुबळ्यांचा आधार जनाब मुसाभाई सय्यद आणि प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर यांच्या वतीने सावली बेघर पुनर्वसन केंद्रात रसाळ देवगड हापूस आंब्याचे वाटप. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक सांगली जिल्ह्यात मूलनिवासी संविधानिक विचारांचा वारसा जपणारे, आपल्या वडिलांचा पारंपरिक व्यवसाय जपत सध्या प्रसिद्ध जुन्या भाजी मार्केटचे अध्यक्ष, परखड विचाराने प्रेरित बामसेफ या संघटनेचे खंदे पुरस्कर्ते, "नोनी" या हर्बल आयुर्वेदिक प्राडक्टचे सांगली जिल्हा प्रतिनिधी, समाज आधारित अपंग पुनर्वसन केंद्र ते आस्था अपंग पुनर्वसन केंद्रातील सर्वांगीण दिव्यांग मुला मुलींना सलग 17 वर्षे बाजारात येणारे पहिले फळ व भाजीपाला पुरवठा करणारा अन्नदाता. एका उच्चशिक्षित शिक्षिका मुलीचा, तर मुंबई पोलीस व वीज मंडळामध्ये कार्यरत असणाऱ्या मुलांचा बाप. संविधानिक मूलनिवासी बहुजन मुस्लिम समाजाचे जागृत कार्यकर्ते जनाब मुसाभाई सय्यद यांनी आपल्या कष्टाने कमविलेला आयुष्यातील वाटा सामाजिक देणं लागतो म्हणून सांगली जिल्ह्याचे विशेष सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर यांच्या संकल्पनेतून सांगली येथील समाज सुधारक जनाब मुस्तफा मुजावर यांच्या कुशल नेतृत्वाखाली कार्यरत असणारी सावली बेघर पुनर्वसन केंद्र अनाथ, निराधार, निराश्रित, आजारी 103 लाभार्थ्यांच्या आयुष्यात रसाळ आंब्याचा गोडवा मिळावा यासाठी देवगड आंब्याचे वाटप आज जनाब मुसाभाई सय्यद, प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर, श्री सायसिद्ध फाउंडेशन सांगलीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रमोदकुमार माने, मुसाभाईंचे नातू बालसेवक असजद शेख यांच्या शुभहस्ते जनाब मुस्तफा मुजावर व केंद्र कर्मचारी यांच्या सन्माननीय उपस्थितीत हापूस आंब्याचे वाटप करण्यात आले. तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलसाठी संपादक सलीम भाई अत्तार.